स्टार न्यायव्यवस्थेच्या समर्थनात कारंजा लाड येथे आझाद समाज पार्टीच्या वतीने निवेदन सादर कारंजा लाड प्रतिनिधी अब्दुल अजीज गेल्या काही वर्षांमध्ये देशातील चित्रविचित्र घटना घडत आहेत आणि अशातूनच एक घटना न्यायव्यवस्थेच्या दालनात घडली ती, दालना ती म्हणजे सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती सरन्यायाधीश मा भूषण गवाई यांच्यावर अपमानजनक पायातील पायदान जोडा सरन्यायाधीशांच्या अंगावर फेकण्यात आला त्यानिमित्त संपूर्ण देशामध्ये रोषाचे वातावरण तयार झाले या वातावरणाने बहुजन समाज खवळून निघाला आणि निदर्शने आणि निषेध करू लागला त्यासंदर्भात आझाद समाज पार्टी कारंजा लाटच्या वतीने दिनाकाठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कारंजा लाट तहसीलदार साहेबामार्फत राष्ट्रपतीस निवेदन सादर करण्यात आले आझाद समाज पार्टीचे पदाधिकारी पुढील प्रमाणे निवेदन देतेवेळेस उपस्थित किशोर मानकर गोरखनाथ वानखडे सूरज गणराज सोनू सावळे अतिक खान भरत सरवन अशोक खंडारे भीमराव ठोंबरे एर पंकज सावळे विनोद आठोर राजीव रफीक मोहम्मद अब्दुल अतुल वडे दीपक खंडारे हफीज खान भारत सारवण महादेवराव ठोंबरे आजाद समाज पार्टी आदी सहंगामातून आम्ही अशी मागणी करत आहोत सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश माननीय भूषणजी गवडी यांच्यावर सुप्रीम कोर्टातील एक वकील ज्यांचं नाव रोशन किशोर अर्थात तिवारी असं त्यांचा अण्णावा आहे त्या वकिलांनी अतिशय हिमदर्जाची वागणूक पाहिजे स्वतःचा बूट सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाच्या अंगावरती थिरकावला त्या घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आझाद समाज पार्टी कारंजा लाडच्या वतीने त्या घटनेचा तीव्र धिक्कार करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत त्यांच्यावर योग्य अशी कारवाई झाली पाहिजे आणि संपूर्ण भारतातील आमच्या महाराष्ट्रातील वातावरणसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं राहिलं पाहिजे याची जबाबदारी संपूर्ण प्रशासनाने घेतली पाहिजे अशीसुद्धा आम्ही मागणी निवेदनाच्या माध्यमातून केली आहे अशा या माथे फिरूनना शक्यते लवकर भारत सरकारने अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे आणि ह्यानंतर अशा घटना महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये आणि आमच्या जिल्ह्यात जर होत असतील तर याच्यावर आळा घातला पाहिजे अशीच मागणी आझाद समाज पार्टीच्या वतीने आम्ही करत आहोत शक्य तेवढा लवकर हा जो वकील आहे काय राकेश किशोर या वकिलांच्या कार्यवाहींना आळा घालून त्यांच्यावर योग्य ते कार्यवाही केली पाहिजे योग्य ते गुन्हेगार गुन्हे दाखल त्यांच्यावर झाले पाहिजे आणि तात्काळ त्यांना अटक करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे असं नियोजन कारंदाला तहसीलच्या तहसीलदाराच्या माध्यमातून आम्ही आदरणीय मान्य महोदय राष्ट्रपति अझ नियोजना